सकाळचे 6 वाजलेत पण पूर्ण उजाडलं आहे आणि कोकणातली एक सुंदर सकाळ आपण बघू शकतो. सगळीकडे आजूबाजूला दाट झाडी आहेत, पक्षी छान मंजूळ आवाज करतायत, फुलं छान फुलली आहेत आणि तुम्ही स्वच्छता बघाल तर अतिशय स्वच्छ टापटीप असा हा परिसर ठेवलेला आहे. हे आहे श्रीवर्धन येथील निवांत resort, निवांत बीच रिसॉर्ट. बीचपासून हार्डली एखाद किलोमीटर अंतरावरती असेल, म्हणजे चालत 10-15 मिनटं लागतील, गाडीने तुम्ही 5 मिनटात पोचू शकाल. अशी ही छानशी वाडी आहे. रूम्स एकदम स्वच्छ आहेत. आपण इथे काल राहिलो होतो. रूम्सचा क्लीनलीनेस एकदम मस्त मेंटेन आहे, सगळ्या सोयीसुविधा आहेत. त्यांचं डायनिंग स्पेस आहे, जेवण नसतं इथे अवेलेबल, पण सकाळचा ब्रेकफास्ट आपण आधी ऑर्डर दिली की ते प्रोव्हाइड करतात. आजूबाजूला सुंदर अशी नारळी पोफळीची झाडं आणि ते छान छान फुलं आलेली आहेत. हे निवारा कॉटेजमध्ये इथे विहीर आहे. विहिरीचं पाणी एवढं स्वच्छ नाही आहे आणि यांनी सगळे सुपारीची वगैरे झाडं लावलीत. पेरू बघा, आपलं सॉरी पेरू नाही, चिक्कू बघा. चिक्कूने पूर्ण झाड लगडलेलं आहे, अगदी खालपासून चिक्कू धरलेत. If you can see, इथे आंब्याचं झाड आहे. इथे हा बंगला आहे आणि इथे पूर्ण अशी पुढे सुपारीची वाडी केली आहे. इथे बसायला जागा ठेवली आहे. कोकणची ही बात जी आहे ना ती काही औरच आहे. छान झाडं लावली आहेत. जास्वंद, हे अनंताची फुलं बघा किती मस्त आली आहेत. या फुलांचा वास खूप छान असतो. आणि जास्वंदाचे वेगवेगळे कलर आहे. इथे हा येल्लो कलरचा झेंडू आला आहे. कढीपत्ता सगळीकडे भरपूर लावला आहे, जे ताजा ताजा कढीपत्ता जेवणात घालायला आहे. तुळशीचं रोप इथे छान येत आहे. हे पूर्ण इथे यांनी तुळशीचं वन केलेलं आहे. हे बघा, ही सगळी जी आहेत ना ही तुळशीची झाडं आहेत. ह्या साईडला पण दाट माडाची आणि नारळीची झाडं आहेत. तर छान वाटतंय ना झाडांच्या ह्याच्यामध्ये मस्तपैकी. इथे आम्ही फिरतोय. फ्रेंड्स, कोकणातला निवांतपणा अनुभवण्यासाठी आणि टॉप नॉच क्लीनलीनेसमध्ये राहण्यासाठी या निवांत बीच रिसॉर्टला भेट द्या आणि आमच्या चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर नक्की करा. Thank you.